तुम्हाला माहिती आहे का, किडनी खराब होईपर्यंत काही लक्षणं दिसत नाहीत, पण एक टेस्ट मात्र सगळं रिव्हील करतं. तर एकदम सिंपल आहे. Creatinine म्हणजे काय? Creatinine म्हणजे तुमच्या मसल्स मधून तयार होणारा एक वेस्ट प्रोडक्ट आहे. किडनी स्ट्रॉंग असतील तर हा वेस्ट प्रोडक्ट शरीरातून आरामात बाहेर जातो, पण किडनी वीक असतील तर Creatinine लेवल वाढतं. Creatinine का महत्वाचं आहे? हे तुमच्या किडनीचा परफॉर्मन्सचा डॅशबोर्ड आहे. जसं जसं की बाईकची पिकअप कमी झालं की इन्स्टंटली कळतं, तसंच Creatinine वाढलं की किडनीला स्ट्रेस लागला हे डायरेक्ट कळतं. त्याची लक्षणे कोणकोणती असू शकतात? सतत थकवा जाणवणे, पायावर, पोटावर आणि डोळ्यांभोवती सूज येणे, युरिनमध्ये बदल होणे, रात्री वारंवार लघवी होणे, भूक कमी लागणे, उलट्या होणे, बीपी वाढणं, पाठ किंवा कमरेच्या बाजूला डल पेन होणे, त्वचा कोरडी होऊन खाज येणे, ही काही ठराविक लक्षणे असू शकतात. तर Creatinine वाढण्याची कोणती कारणे असू शकतात? हाय बीपीचा त्रास, डायबिटीज, जास्त प्रमाणात पेन किलर्स खाणे, कमी पाणी पिणे, यामुळे किडनी क्वाइटली खराब होतात. वरील लक्षणांपैकी काही लक्षणे जाणवत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि सिरम Creatinine लेवल किंवा किडनी फंक्शन टेस्ट करा. धन्यवाद.